लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
श्री समर्थ सद्गुरू दाजी महाराज दत्तनगरी तनाळी मठ यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी दाजी महाराजांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. इंचगिरी दत्त संप्रदायातील श्री समर्थ सद्गुरू रत्नाकर महाराज यांचे सुपुत्र आणि शिष्य श्री समर्थ सद्गुरू दाजी महाराज दत्तनगरी तनाळी मठ यांचे महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटकात लाखो भक्त आहेत. दर गुरुवारी पौर्णिमेला, दत्तजयंतीला आणि इतर सणांच्या दिवशी तनाळी मठ येथे भजन, कीर्तन, प्रवचन व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. श्री समर्थ सद्गुरू दाजी महाराज यांच्या शिष्य परिवाराकडून दिनांक तेवीस मे रोजी बुद्ध पौर्णिमा हा महाराजांचा सत्तावन्नावा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी श्री सद्गुरूंची पूजा अर्चा, महाआरती झाली. त्यानंतर श्री समर्थ सद्गुरू दाजी महाराज व मातोश्री कलावती यांचा शिष्याकडून सत्कार व पूजा करण्यात आली. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी यावेळी उपस्थित राहून महाराजांचे आशीर्वाद घेतले. महाराजांचा शंभरावा वाढदिवस देखील आपण इथेच अशाच उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करू, अशा शुभेच्छा आमदार आवताडे यांनी या प्रसंगी व्यक्त केल्या. तर समाधान आवताडे हे जनसेवक असून त्यांचे कार्य लोकांच्या हिताचे आहे, त्यामुळे माझे अखंड आशीर्वाद त्यांच्यासोबत असतील असे मत श्री समर्थ सद्गुरू दाजी महाराज यांनी व्यक्त केले आहे. या अभिष्ट चिंतन सोहळ्याला श्री समर्थ सद्गुरू दाजी महाराज यांचा शिष्य परिवार व आमदार समाधान आवताडे यांचे सहकारी, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सत्तावन्नावा वाढदिवस माझा या ठिकाणी जन्मोत्सव साजरा होतोय. सर्व शिष्य परिवाराच्या वतीनं हा जन्मोत्सव साजरा होतोय. आमदार साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. अ, सर्व कार्यक्रमासाठी आमदार साहेबांची उपस्थिती असते, आजही उपस्थिती आहे. आगामी काळामध्ये त्यांच्या पाठीशी आशीर्वाद राहणार आहेत. एक चांगलं काम करणारं नेतृत्व या भागामध्ये आहे आणि चांगल्या नेतृत्वाच्या पाठीशी आशीर्वाद देणं हे साधू संतांचं काम आहे आणि म्हणून गोरगरिबांच्या कल्याणासाठी त्यांच्या पाठीशी आमचे अखंड आशीर्वाद आहेत. शिष्य परिवारांना या जन्मोत्सवाच्या निमित्तानं आशीर्वाद देत असताना, शिष्य मंडळांना पाठीशी आशीर्वाद देत असताना, सर्वांच्या पाठीशी आशीर्वाद देत असताना या पुढच्या काळामध्ये सामाजिक क्रांती होणं गरजेचं आहे आणि ही सामाजिक क्रांती ही विचाराची क्रांती होणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक ठिकाणी जो भेद दिसतोय, धर्माधर्मामध्ये भेद आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, गरीब श्रीमंत हा भेद निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. ह्या सगळ्या भेदातून समाज मुक्त झाला पाहिजे, भेदरहित समाज रचना निर्माण झाली पाहिजे आणि आपण सगळे मानव एक आहोत, भगवंताची लेकरं आहोत असं समजून जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. प्रत्येक मानव हा भगवंताचा अंश आहे, रूप आहे असं समजून आपण एकमेकाशी प्रेमानं वागलं पाहिजे, एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे आणि या दृष्टिकोनातून माणुसकी जपण्याचा संदेश मी या पुढच्या काळात सगळ्यांना देत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.